नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. निकालातील गोंधळाविरोधात विद्यार्थी मॅटमध्ये. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत गट क मधील कर सहाय्यक संवर्गाची निवड यादी लावण्यात आलेली होती. बघा, निकालातील गोंधळाविरोधात विद्यार्थी मॅटमध्ये. दोन आठवड्यापूर्वी राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने गट क मधील कर सहाय्यक संवर्गाची प्राथमिक निवड यादी लावण्यात आली होती. राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षांचा अंतिम निकाल लावण्यापूर्वी काही नियमावली आखण्यात आली आहे. निकालाची प्रक्रिया देखील जाहिरातीत नमूद केली आहे. मात्र निकालातील पसंतीक्रम हा घटक वगळून थेट शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामुळे पुन्हा पसंतीक्रम हा पर्याय देऊन त्यानंतर सुधारित शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली होती. आयोगाच्या वतीने कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याने विद्यार्थी थेट महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे धाव घेतली आहे. विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम हा पर्याय देऊन सुधारित शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्याची मागणी केलेली होती, परंतु सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे विद्यार्थी मॅटमध्ये गेलेले आहेत. बघा, इथे दिलेला आहे, गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर पदासाठी पसंतीक्रम आणि त्यानंतर ऑप्टिंग आउट असा निकाल लावण्याचा नियम देण्यात आलेला आहे.